सोशल मीडियावर सतत विविध व्हिडिओ व्हायरल होतात. त्यात अनेकदा प्राण्यांचे व्हिडिओ देखील आपल्या नजरेस पडतात. या व्हिडिओमध्ये कधी हिंस्र प्राणी एखाद्या प्राण्याची शिकार करताना दिसतात, तर कधी हेच प्राणी एकमेकांसोबत खेळताना दिसतात. शिकारीच्या व्हिडिओमुळे आपला नेहमीच थरकाप उडतो. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर खूप व्हायरल होतोय, ज्यात सिंहाचे दोन शावक पानघोड्यावर हल्ला करताना दिसत आहेत. सिंहाला जंगलाचा राजा म्हटलं जातं. सिंह, वाघ, बिबट्या यांसारखे हिंस्र प्राणी जंगलातील इतर प्राण्यांवर अनेकदा हल्ला करताना दिसतात. त्यामुळे इतर प्राणी नेहमीच त्यांना घाबरून असतात. सध्या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये असंच काहीसं पाहायला मिळत आहे, जे पाहून तुम्हालाही धक्का बसेल. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की जंगलामध्ये सिंहाचे दोन शावक पानघोड्यावर हल्ला करताना दिसत आहेत. सुरुवातीला एक शावक पानघोड्याच्या मागे जाऊन त्याच्यावर हल्ला करतो. त्यावेळी तो पानघोडा खूप कळवळतो. त्यानंतर दुसरा शावक देखील पानघोड्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करतो, पण पानघोडा त्याला दूर करतो. त्यानंतर हे दोन्हीही शावक पानघोड्यापासून दूर जातात आणि पुन्हा पानघोड्यावर हल्ला करण्याच्या तयारीत दिसतात. हा viral video इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. या व्हिडिओला आतापर्यंत 1 लाखाहून अधिक व्ह्यूज आणि 2000हून अधिक लाईक्स मिळाले आहेत. तसेच या व्हिडिओवर अनेक युजर्स comment करताना दिसत आहेत. दरम्यान यापूर्वीही अशा प्रकारचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. त्यात सिंहाच्या शावकावर म्हशीच्या कळपानं हल्ला केला होता, तर आणखी एका व्हिडिओमध्ये वाघानं एका हरणाची शिकार केली होती.